नमस्कार सर.
नमस्कार गजानन, नमस्कार. काय म्हणताय?
कशा आहात?
मस्त, मजेमध्ये. तुम्ही सांगा.
सर, मी पण मस्त आहे. सर, आपल्या दैनिक चालू वार्ताबद्दल मला थोडीशी माहिती हवी होती. आपल्याला कसा वाचता येईल आणि आपण कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहात?
गजानन, दैनिक चालू वार्ता हा आपली हार्ड कॉपी आहे. आपलं 30 जिल्ह्यामध्ये आपण काम करतो, 30 जिल्ह्यामध्ये आपले प्रतिनिधी आहेत. पण तुला जर पेपर वाचायचा असेल, हार्ड कॉपी तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही, कारण खर्चिक आहे आणि शक्य नसल्यामुळे दैनिक चालू वार्ता epaper.chaluwartha.com ह्या साईटवरती गेलास तर तुला तिथे दररोज सकाळी 6 वाजता पेपर हा अपलोडेड दिसेल. PDF स्वरूपामध्ये गजानन दररोज सकाळी 6 वाजता पेपर epaper.chaluwartha.com इथे जाऊन वाचता येईल. आणि मी एवढी खात्री नक्की देतो, तो पेपर वाचल्यानंतर महाराष्ट्रामधल्या ठळक घडामोडी नक्की तुला एका क्लिकवरती कळतील. Thank you.
Okay sir, चालेल सर, मी नक्की वाचेल.
धन्यवाद.